तुम्ही अशा अनेक घटनांबाबत ऐकलं असेल ज्यात काही लोकांचं नशीब काही सेकंदात बदलते. त्यांच्या हाती एकतर मोठा खजिना लागला नाही तर एखादी मोठी लॉटरी लागली. पण आज आम्ही तुम्हाला एका अशा व्यक्तीबाबत सांगणार आहोत ज्याबाबत वाचून तुम्ही अवाक व्हाल, कारण त्याचं नशीब फारच जोरावर होतं. केरळमध्ये राहणाऱ्या 66 वर्षीय व्यक्तीची ही कहाणी आहे. ख्रिसमस दरम्यान बी रत्नाकर पिल्लई नावाच्या या व्यक्तीचं नशीब फारच जोरावर होतं. त्याला लॉटरी लागली आणि 5-10 लाख नाही तर 6 कोटी रुपये मिळाले. बी रत्नाकर पिल्लईला लॉटरीची रक्कम मिळाली तेव्हा त्याने इन्व्हेस्टमेंट करण्याचा विचार केला. अशा त्याने तिरुवनंतपुरमपासून काही किलोमीटर अंतरावर किलिमनूरमध्ये एक शेत खरेदी केलं. या शेतात त्यांनी रताळ्यांची लागवड करण्याचा विचार केला. अशा त्यांनी शेतात खोदकाम सुरू केलं. त्यांचं नशीब पुन्हा एकदा चमकलं. त्यांच्या हाती धनाचा एक हांडा लागला. त्यांना विश्वासच बसला नाही की त्यांच्यासमोर एक मडकं होतं ज्यात नाणी होती. हे एखाद्या काल्पनिक कथेसारखंच होतं. शेताची वाई करत असताना साडलेल्या मडक्यांमध्ये नाणी भरलेली होती, जी 100 वर्ष जुनी होती. यात एकूण 2595 प्राचीन नाणी होती, ज्यांचं वजन 20 किलो होतं. नाणी तांब्याची होती आणि त्रावणकोर साम्राज्यातील होती. प्राचीन असल्याकारणाने यांचं ऐतिहासिक महत्वही होतं. अशा त्यांना याचा फायदाही मिळाला. तशी ही घटना 2019 सालातील आहे. पण जेव्हाही नशीबवान लोकांचा विषय निघतो तेव्हा बी रत्नाकर पिल्लाई यांचीही सगळे आठवण काढतात.